सर्वप्रथम Swapnvedh अनालयात अनाथालयामध्ये उपस्थित सर्व पाहुण्यांचं सर्वप्रथम मनपूर्वक सहर्ष स्वागत. सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. खरं तर मित्रांनो, गेल्या अनेक दिवसापासून आपल्या गावामध्ये एक अतिशय हरहुन्नरी व्यक्तिमत्व, आपल्या सर्वांचे मित्र सचिन भाऊ यांनी आपल्या या मंगरुळ गावामध्ये अनाथांची सेवा करण्याचं व्रत हाती घेतलं आणि पाहता पाहता एका छोट्या लावलेल्या रोपट्याचं मोठं वटवृक्ष होताना आपण पाहत आहोत. सचिन भाऊ अगदी लहानपणापासून पाहिलं तर एक आपल्या गावातील एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व, सतत काहीतरी नवीन करायचं, समाजासाठी काहीतरी करायचं, स्वतः अतिशय हलगीचं जीवन जगत असताना गोरगरिबांच्या आणि दीनदलितांच्या कल्याणासाठी आपलंही काहीतरी देणं लागतं या विचाराने प्रेरित झालेलं हे व्यक्तिमत्व आणि या व्यक्तिमत्वाने आपल्या गावामध्ये Swapnvedh अनाथालय सुरू केलं. खरं तर Swapnvedh हे अनाथालय सुरू करण्याच्या अगोदर सचिन भाऊने अनेक वक्तृत्व घडवण्यासाठी त्यांनी काही कोर्सेस चालू केले होते. त्यातून त्यांना ही कल्पना सुचली आणि ज्या समाजाने उपेक्षित टाकलेली बालकं आहेत, आपण पाहतो समाजामध्ये शिक्षणाची क्रांती झाली परंतु विचाराची क्रांती झाली नाही. जस जसा माणूस धनाने संपन्न झाला, संपत्तीने श्रीमंत झाला, पण मनाने मात्र तो अतिशय दरिद्री होत चालला. आणि त्यामुळेच आज सचिन भाऊंसारख्या समाजसेवकांना ही अनाथालय उभारावी लागली. आपण अनेक ठिकाणी पाहतो की अनेक पालकांनी आपल्या जीवाचं रान केलेलं असतं, आपल्या पाल्यांना घडवलं असतं, सुशिक्षित केलेलं असतं, नोकरी पाण्याला लावलेलं असतं, पण ज्या वेळेस खऱ्या अर्थाने या अनाथांना, पालकांना, वडीलधाऱ्यांना आपल्या मायेची ऊब आपल्या पाल्यांकडून हवी असते, त्याच वेळेस ही पाल्य घरट्यातून उडून जातात आणि आपल्या ज्यांनी आपल्या तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलेले आईवडिलांना सांभाळत नाहीत. आणि म्हणून अक्षरशः डोळ्यामध्ये पाणी येईल अशी अनेक उदाहरणं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. आणि अशीच जे पालक असतील, बालक असतील, त्यांचा शोध घेऊन त्यांचं पालकत्वाची जबाबदारी सचिन भाऊनी घेतलेली आहे.
मित्र हो, आपण सर्व कुटुंबामध्ये राहतो. आपल्याला माहिती आहे, आपलं एक स्वतःचं एक कुटुंब चालवत असताना आपल्याला किती काटेवरची कसरत करावी लागते. आणि या ठिकाणी तर अनेक बालकांचा, अनेक माता भगिनी माऊलींचा सांभाळ या ठिकाणी करायचं असतं. आपल्याला वाटतं एवढी साधी सुधी गोष्ट नाही. ज्या वेळेस आपल्या गावामध्ये एका अनाथालयातील मुलीचा विवाह झाला, शिवानी, त्यावेळेस दादा मी आपले विचार ऐकलं, खरोखर मनाला चटका लावला की जरी अनाथालय आपण चालवत असलो तरी फार मोठी जबाबदारी आहे डॉक्टर. कारण जोपर्यंत सर्व अबाधित आहे तोपर्यंत सर्व छान छान म्हणत असतात, परंतु समाज आपल्या कुठल्या तरी एका चुकीची वाट पाहत असतो आणि ती एक चूक सुद्धा लोकांना फार त्याचं मोठं भांडवल होत असतो. परंतु आपल्या सर्वांच्या कृपाआशीर्वादाने आणि सचिन भाऊ घेतली असलेली सुरक्षित प्रत्येक गोष्ट मी पाहतो की स्वतः सचिन भाऊ त्या मुलांबरोबर असतात, त्या मुलांना लावलेली शिस्त, या ठिकाणी त्यांच्यासाठी तयार केलेलं वातावरण, हे सगळं पाहून सचिन भाऊ किती तन मन धनाने या सर्व मुलांसाठी, या पालकांसाठी करतात हे पाहून अक्षरशः डोळ्यातून अश्रू आल्याशिवाय राहत नाही. हा मोठा संसार चालवत असताना नुसतं बोलून चालत नाही, त्यासाठी धनाची आणि कष्टाची फार मोठी किंमत मोजावी लागते. आजपर्यंत तरी आपल्या सर्वांच्या सहकार्याने सचिन भाऊने अतिशय उत्कृष्ट प्रकारे हे अनाथालय चालवलेलं आहे. भरभरून सचिन भाऊवरती अनेकांनी प्रेम केलेलं आहे. असंच प्रेम पुढील भविष्य काळामध्ये आपल्या सर्व ग्रामस्थांकडून.